अश्लील चाळे होणाऱ्या मोगली कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांचा छापा. अश्लील चाळे होणाऱ्या मोगली कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांनी शनिवारी छापा घातलाय. यामध्ये तरुण मुला मुलींना भाड्याने रूम दिले जात असल्याचा आरोप देखील यावेळी आमदार फरांदे यांनी केलाय. भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी स्वतः छापा टाकत कारवाई केली आहे. आमदारांच्या छाप्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन कारवाई करण्यात आली. अशा कॅफेमुळे नाशिकची संस्कृती बिघडत असल्याचा आरोप फरांदे यांनी केलाय.
अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. नाशिक शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मोगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की 80% अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील त्या गोष्टी पाळल्या जात नाही, बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही आहे का? कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने हे करतायत आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही. त्यांना त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे, परंतु अशा पद्धतीने कॅफे चालवून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं काम चाललं आणि ह्या भागाला देखील गालबोट लावण्याचं काम चालू आहे.